आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये देण्याची योजना जाहीर केली, तर दुसरीकडे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचेही काम सुरू केले, असा आरोप करत बुधवार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी रायगड जिल्ह्यातील पेण रामवाडी येथे शिवसेना ठाकरे गटाने चक्काजाम आंदोलन केले. पेणमध्ये शिवसैनिक रस्त्यावर उतरले होते. पेण रामवाडी विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करत एसटी भाडेवाढी विरोधात ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पेण शहरातील विभागीय मध्यवर्ती बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. एकीकडे लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एसटी बसची भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचे काम हे सरकार करत आहे, असा आरोप या शिवसैनिकांनी केला. रायगड जिल्ह्यातील एकूण पाच तालुक्यात हे आंदोलन करण्यात आले. राज्य सरकारने राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसचे पंधरा टक्के भाडेवाढ केल्यामुळे आता प्रवाशांसोबत राजकीय पक्ष देखील आक्रमक होताना पाहायला मिळत आहेत.
आणि भाजप युती महायुतीचं सरकार बसलं आणि ज्या वेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला भरमसाठ आश्वासनं दिली होती, म्हणजे एवढी आश्वासन दिली होती की पुरीच करता येऊ शकत नाही. त्याच्यात एसटीचं पण आश्वासन होतं, प्रवासाबद्दल, एसटीच्या प्रवासाबद्दल आश्वासन होतं आणि लाडक्या बहिणींच्या बद्दल होतं, सगळी आश्वासन होती. पण निवडणुका झाल्या आणि सरकार बसल्याबरोबर पहिली पंधरा टक्के ही भाडेवाढ केलेली आहे. ही पंधरा टक्के भाडेवाढ म्हणजे एसटीने जो प्रवासी फिरतो तो सर्वसामान्य प्रवासी आहे. गरीब, दीन, दलित, आदिवासी समाज हा जास्तीत जास्त एसटीने फिरतो आणि त्यांच्यासाठी पंधरा टक्के भाडेवाढ ही प्रचंड मोठी भाडेवाढ आहे. आणि ही भाडेवाढ तात्काळ त्यांनी केली आणि त्याच्यामुळं ही भाडेवाढ झाल्यानंतर जी आंदोलन झाली त्याच्यात प्रत्येक पक्षांनी, मग भाजपने सांगितलं आम्हाला हे आंदोलन मान्य नाही, तो ज्यांनी भाडेवाढ केली जे प्रताप सरनाईक जे शिंदे गटाचे आहेत ते मंत्री आहेत, परिवहन मंत्री, त्यांनी सांगितलं, त्यांनी भाडेवाढ केली आणि त्यांचे संजय शिरसाट सांगतात आम्हाला ही भाडेवाढ मान्य केली. म्हणजे सरकार बरोबर चालतंय, तू मारल्यासारखं कर मी रडल्यासारखं करतो असं चाललेलं आहे. आणि त्याच्यामुळे हा सामान्य जनतेवर भुर्दंड आहे आणि त्याच्यामुळे ही भाडेवाढ त्यांनी त्वरित रद्द करावी याच्यासाठी आम्ही अख्ख्या राज्यभरात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आंदोलन करतोय. आज हे रायगड जिल्ह्यातलं आंदोलन आहे, पण ही आंदोलन अशीच चालू राहणार आहे आणि ही भाडेवाढ रद्द करावी, ही भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करून ही भाडेवाढ रद्द करून घेणार आहोत.
बांधवांसाठी हक्काचं वाहतुकीचं साधन असलेलं राज्य परिवहन मंडळाची एस टी बस वाढीची ही भरमसाठ भाडेवाढ या महाविस्कळीत असलेल्या अशा महायुती सरकारने केलेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही चक्का जाम करतोय. याचा उद्देश एवढाच आहे की सरकारला आम्ही याची जाणीव करून देतोय की तुमचा हा जो पॅटर्न चालू आहे तुम्ही ज्या प्रकारे पहिले मुख्यमंत्री पदाचा वाद घातलात, त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन करताना महिनाभर घालतात, त्यानंतर आता पालकमंत्र्यांचा वाद घातलात, हे आम्हाला न कळण्या एवढं महाराष्ट्रातली जनता दुखुली नाही आहे. तुम्ही निवडणुकीपुरता ज्या काही प्रलोभनं जनतेला दाखवलीत, लाडकी बहीण लाडके भाऊच्या पद्धतीने तुम्ही सर्वसामान्यांच्या खिशामध्ये दोन पैसे टाकण्याचा प्रयत्न केलात आणि मग त्याद्वारा आपल्या राज्याच्या तिजोरीचा जो खडखडाट झाला आहे तो आता कुठेतरी लपवण्यासाठी म्हणून या, या गोष्टी तुमच्या चालू आहेत. आणि मग ही आता तिजोरी भरण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लावण्याचं काम या सरकारने चालू केलंय. आणि
तुम्ही पाहत आहात vista news marathi.